राम राम शेतकरी मित्रांनो, यावर्षी मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यामध्ये आणि खास करून मराठवाडा विभागामध्ये एका सोयाबीन वाणाची मागणी ही शेतकरी वर्गाकडून जास्त होत आहे. हे सोयाबीन आताच यावर्षी प्रकाशित झालेलं असून शेतकऱ्यांना सुद्धा यावर्षी ते थोड्याफार प्रमाणात मिळणार आहे. मागील दोन ते तीन वर्षापासून महाविद्यालय आणि जे ब्रीडर शेतकरी आहेत त्यांना हे सोयाबीन मिळालं असून त्यांनी मोठ्या प्रमाणात या सोयाबीनचं उत्पादन घेतलेलं आहे. तर कोणतं हे सोयाबीन हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि आपण जर active Agritech हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजेच अशीच कृषीविषयक वेगवेगळी माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत जाईल. शेतकरी मित्रांनो, यावर्षी वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी यांनी एम यू एस सातशे पंचवीस या वाणाची निर्मिती केलेली आहे आणि याचा ट्रायल हा दोन ते तीन वर्षापासून घेतलेला आहे आणि ट्रायलमध्ये हे वाण परिपूर्ण आणि जास्त उत्पादन देणारं ठरलेलं आहे. हे वाण खास करून कोरडवाहू, मध्यम आणि चांगल्या या तिन्ही शेतीसाठी मोठ्या प्रमाणात उपयोगी आहे आणि मोठ्या प्रमाणात उत्पादन देणारं सुद्धा ठरलेलं आहे. आतापर्यंत जेवढे सुद्धा वाण कृषी महाविद्यालयाने विकसित केले आहे त्यापेक्षा या वाणाचं उत्पादन क्षमता इतर वाणापेक्षा जास्त आहे असं कृषी विद्यापीठाचं म्हणणं आहे. हे वाण आहे एम यू एस सातशे पंचवीस. तर आपल्याला हे कृषी महाविद्यालयातून खरीप मेळाव्यात पाच किलो या बॅग प्रमाणे मिळालं आहे आणि या वाणासाठी आपण खास करून तिथे गेलेलो होतो आणि आपल्यासारखेच मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग सुद्धा तेथे उपस्थित होता. प्रमाणात या वाणाची मागणी होत आहे आणि शेतकऱ्यांनी हे वाण कृषी विद्यापीठातून किंवा आपल्या ओळखीच्या शेतकऱ्याकडून खरेदी करावे, कारण वाण जर नवीन असला आणि मागणी जर जास्त असली तर मोठ्या प्रमाणात काळा बाजार किंवा फसवणूक होण्याची शक्यताही असते. त्यामुळे आपण कोणत्याही फसवणुकीला बळी पडू नका आणि आपली खात्री पटली तरच हे वाण विकत घ्या, नाहीतर कृषी महाविद्यालयात आपल्याला हे मिळू शकेल. जरी नाही मिळालं तर नक्कीच आपल्याला पुढच्या हंगामामध्ये हे वाण आता बऱ्याच शेतकऱ्यांना कृषी महाविद्यालयाने पाच किलो याप्रमाणे दिलेलं आहे, त्यावेळेस आपल्याला ते मिळून जाईल. मित्रांनो, हे वाण सर्व जमिनीसाठी येतं आणि हे वाण मोझॅक, कीड रोग, रसशोषण रोग या रोगांना मध्यम असं प्रतिकारक आहे. आता जे दोन तीन वर्षाचे ट्रायल बेस घेतलेला आहे त्यामध्ये या वाणावर कोणत्याही प्रकारचा रोग हा पडलेला नाही, त्यामुळे हे वाण मोठ्या प्रमाणात रोग प्रतिकारक असं आहे. आणि या वाणाचे पाने निमुळते असून ज्याप्रमाणे आपले करिश्मा, ग्रीन गोल्ड जे सोयाबीन आहे त्याचप्रमाणे या सुद्धा वाण आहे आणि या वाणाला काही प्रमाणात फा, फा, फाटे सुद्धा फुटतात आणि विद्यापीठाच्या म्हणण्यानुसार या वाणाचं उत्पादन हेक्टरी पंचवीस ते एकतीस क्विंटल आहे. पण काही जे शेतकरी आहेत जे नियोजन व्यवस्थापन करतात किंवा पेरणीची पद्धत व्यवस्थित करतात त्यांनी उत्पादन एकरी तेरा ते पंधरा क्विंटल दरम्यान सुद्धा घेतलेले आहे आणि कमीत कमी उत्पादन आपल्याला एकरी दहा क्विंटल तरी येतं असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. मित्रांनो, एम यू एस सातशे पंचवीस या वाणाचा कालावधी हा मध्यम स्वरूपाचा आहे, म्हणजे पंच्याण्णव ते शंभर दिवसात हे वाण येतं आणि जे वाण जसं सहाशे बारा, एकशे अठ्ठावन्न, एकशे बासष्ट, एकाहत्तर आहेत त्याच प्रमाणात या याचे सुद्धा गुणधर्म या वाणामध्ये आहेत. यामध्ये शेवटी काढणीच्या वेळेस जर पाऊस पडला तर या हे वाण कुजत नाही बूड आणि जर ऊन जास्त पडलं तर या वाणाच्या शेंगा सुद्धा तडकत नाहीत. आणि याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या वाणाच्या वीस ते पंचवीस टक्के शेंगा या चार दाण्याच्या आहेत आणि बाकी शेंगा ह्या तीन दाण्याच्या आहेत. त्यामुळे या वाणाचं उत्पादन क्षमता ही इतर वाणापेक्षा जास्त आहे आणि या वाणाचं वजन सुद्धा शंभर बियाचं वजन सुद्धा आपल्या केडीएस सातशे सव्वीस या बियापेक्षा जास्त आहे. म्हणजे वजनात सुद्धा हे वाण वजनदार आहे. आणि याच सर्व गुणधर्मामुळे मोठ्या प्रमाणात मराठवाड्यातील आणि राज्यातील शेतकऱ्यांनी यावर्षी सातशे पंचवीस या वाणाची मागणी केलेली होती. मित्रांनो, सातशे पंचवीस हे वाण नक्कीच चांगलं आहे, पण आपण कोणत्याही प्रकारची फसवणूक न करता हे जर वाण आपल्याला मिळत असेल तर नक्कीच या वाणाचा आपण एक ट्रायल बेस अर्धा एकर, एकरभर किंवा काही गुंठ्यामध्ये आपण प्रयोग घेऊ शकता आणि किती उत्पादन मिळते हे आपण समजून घेऊ शकता. मित्रांनो, सातशे पंचवीस या वाणाविषयी माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आपण जर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.